द्रोही प्रशांत कोरटकराचं करायचं काय? त्या हरामखोराचं करायचं काय?
आज ना असं जे परिस्थिती झालेली आहे महाराष्ट्रात की महिन्याला एखादा वाचाळवीर उठतो आणि आपल्या महापुरुषांवर काहीतर वकतो. महाराष्ट्र शासन त्यांना पोलीस संरक्षण देतं. हे सरळ सोट म्हणतात की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या जवळचं आहे, आमचं शासन आहे. खरंच हे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत का? महाराष्ट्र शासन असल्यांना पाठीशी घालतंय का? आणि अशा वाचाळवीरांना महाराष्ट्र शासन पोलीस संरक्षण देऊन हे सिद्ध करत आहे की आम्ही असल्या लोकांना पुढं करत आहे आणि महाराष्ट्राचा इतिहास चुकीच्या पद्धतीने लोकांपर्यंत पोचवत आहे. जर महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर अशांवर कारवाई नाही केली तर संभाजी ब्रिगेड हे काय आहे हे येत्या दिवसात सगळ्यांना कळेल. आणि आम्ही आज महाराष्ट्र संभाजी ब्रिगेडतर्फे जाहीरच केलेलं आहे, जर कोण असे वाचाळवीर फोडून काढतील त्यांना 1 लाखाचं बक्षीस देऊ. त्याचबरोबर शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, आई जिजाऊ असेल किंवा आमचे जे महापुरुष असतील, यापुढे जर कोण असं वाचाळपणे वक्तव्य केलं तर पहिला फोडणार आणि मग आम्ही निवेदन देणार. हेच संभाजी ब्रिगेडतर्फे आज आम्ही सांगतो.